राहुरी येथील डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना बंद पडलाय. मात्र इच्छुकांची संख्या बघता आश्चर्य वाटते. पूर्वीचे संचालक आणि आताचे संचालक यात खूप मोठी तफावत असेल. आम्ही मेळावा उशिरा घेण्याचं कारण म्हणजे आम्ही शांतपणे बघत होतो. कारखान्याचे कर्ज बघता कारखाना सुरू करणं तारेवरची कसरत आहे. कारखाना वाचवण्याची आता ही शेवटची संधी आहे. त्यामुळे उद्यापासून आपण जनसेवा मंडळाची एक मीटिंग स्थापन करून अर्ज भरण्यास सुरुवात करणार आहोत. बिनविरोधचा देखील प्रस्ताव आल्यास आपण पूर्णपणे सहकार्य करू, असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी केलं. गुरुवारी दुपारी राहुरी शहरातल्या व्यंकटेश मंगल कार्यालयात डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांचा विचारविनिमय मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेरणा पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश वाबळे होते. यावेळी रवींद्र मोरे, बाबासाहेब भिटे, प्रकाश देठे, बाळासाहेब पेरणे, विक्रम गाडे, किशोर जाधव, दिलीप इंगळे, दत्तात्रय कवाणे, मच्छिंद्र सोनवणे, विजय तमनर, मोकाटे गुरुजी आदींनी मनोगत व्यक्त केली. तर व्यासपीठावर हर्ष तनपुरे, रवींद्र आढाव, बाळासाहेब खुळे, अण्णासाहेब चोथे, विक्रम भुजाडी, विजय डवले, बाळासाहेब आढाव, अशोक कुलट, ज्ञानेश्वर खुळे, संतोष आघाव, सुरेश निमसे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. राहुरी तालुक्याची कामधेनू असणारा डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना हा बंद अवस्थेत आहे. सध्या राजकारण न करता, गटतट पक्ष विरोधक न बघता कारखाना सुरू करण्यासाठी सर्वांनी एकत्र बसून निर्णय घ्या आणि हा कारखाना सुरू करा, असं मत प्रेरणा पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश वाबळेंसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी व्यक्त केलं.
डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं जनसेवा मंडळाचे कार्यकर्ते, सर्व सभासद मंडळींचं मनोगत ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. बरेचसे सभासदांनी या ठिकाणी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं. कशा प्रकारे निवडणूक लढवायची किंवा जर सगळ्यांनी ठरवलं तर बिनविरोध त्या ठिकाणी निवडणूक करायची, अशा प्रकारच्या बऱ्याचशा सूचना त्या ठिकाणी आल्या आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतला आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत ज्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज त्या ठिकाणी आमच्या मार्फत भरावे, वीस जणांची कमिटी आम्ही त्या ठिकाणी स्थापन करणार आहोत. तो कमिटी जो निर्णय देईल त्याप्रमाणे पुढची कारवाई त्या ठिकाणी होईल. कमिटीने ठरवलं होतं बिनविरोध करायची क्लास द्यायची तर आपण बिनविरोध त्या ठिकाणी करणार किंवा मग निवडणूक लढवायची. आज या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी सभासद आले, त्यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.